नमस्कार मित्रांनो, मिडसांगवी तालुका पाथर्डी जिल्हा अहिल्यानगर येथील श्री salsiddh baba मंदिर आज आपण पाहणार आहोत. तर चला तर आपण मंदिराच्या समोरील भागामध्ये गाडी पार्किंग करून घेऊया. यानंतर भव्य दिव्य असे श्री salsiddh baba मंदिर आपल्याला दिसून येते. मंदिराच्या समोर भव्य दिव्य असा सभागृह तसेच मंदिराचे शिखर अत्यंत कोरीव आणि आकर्षक असे या ठिकाणी मंदिर आहे. यामध्ये मंदिराच्या परिसरामध्ये नारळ, पेढे तसेच पानफूल वगैरे घेणारे आणि बसणारे काही व्यापारी दिसून येतात. परिसरामध्ये देखील मंदिरात स्वच्छता असते. दरम्यान भाविक भक्त दररोज या ठिकाणी दर्शनासाठी हजेरी लावत असतात. यात्रेनिमित्त या ठिकाणी प्रतिवर्ष मोठी गर्दी असते, पण यात्रा नसल्यानंतर ऐरवीच्या दिवशी या ठिकाणी गर्दी कमी असते. त्यानंतर अत्यंत सभागृहामध्ये अत्यंत कोरीव असे काम या मंदिराचे केलेले आहे. यानंतर आपण मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला मंदिराचे salsiddh baba देवस्थान ट्रस्टची बोर्ड दिसून येते. त्यानंतर सभागृहामध्ये प्रवेश केल्यानंतर चहूबाजूने सभागृहाच्या आकर्षक अशा खिडक्या हवा येण्यासाठी ठेवलेल्या आहेत. त्यानंतर मंदिराचे उंच असे शिखर हे पण अत्यंत आकर्षक असे दिसून येत आहे. आजूबाजूने खिडक्या आणि अत्यंत रम्य असे वातावरण या ठिकाणी मंदिरामध्ये दिसून येते. भाविक भक्त मोठ्या संख्येने हजेरी लावतात. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी भव्य दिव्य अशा नागाची फडी म्हणजेच salsiddh baba यांचं हे मंदिराचा गाभारा आपल्याला दिसून येतो. या ठिकाणी भाविक पानफूल, पेढे, नारळ ठेवून आपली मनोकामना या देवासमोर मागतात. सदरील मंदिराच्या पाठीमागे श्री पंढरपूरचे विठ्ठल रुक्माई मंदिर पाठीमागे दिसून येत आहे. यानंतर या समाध salsiddh baba यांच्या समाधीला वेढा घालून दर्शन घ्यावे लागते. या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक हजेरी लावत असतात. दर्शन घेऊन पुन्हा बाहेर सभागृहामध्ये दर्शनानंतर प्रवेश होतो. दर्शनाच्या समोर मंदिराच्या बाहेर आल्यानंतर भव्यदिव्य असे या ठिकाणी नार नारळ तसेच अंगारा व अशा काही वस्तू या ठिकाणी समोर दिसतात.
अत्यंत असे भव्य दिव्य असे हे मंदिर आहे. या ठिकाणी दर्शन घेतल्याने सर्प चावल्याने नंतर विषाचे उत्तीर्ण होते. तसेच अंगारा लावण्यासाठी अगरबत्ती, पानफूल. अनेक भक्तांच्या नवसाला पावणारा म्हणजे हा श्री क्षेत्र सालसिद्ध बाबा मंदिर आहे. या ठिकाणी अनेक नागरिक आपले नवस फेडत असतात. याच पद्धतीने या ठिकाणी दर्शनासाठी यात्रेनिमित्त तसेच नागपंचमीनिमित्त मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी दर्शन घेत असतात. नेमकं या मंदिराची काय आख्यायिका आहे आणि श्री क्षेत्र सालसिद्ध बाबाच्या मंदिराच्या बाबतीत आपण काही भक्तांना विचारूयात, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे.
हे लई पिढीचं देवस्थान आहे. हे लई पिढीचं देवस्थान आहे. तिथं एक गोपाळ राहत होते, एक गवळी राहत होते, त्यांचीच वस्ती होती. मग त्याच्यानंतर हे बाबा कुठून आले त्याचा तपास नव्हता. मग हे राहिले लिवडांगाच्या ताटीमध्ये आणि लिवडांगावरती बसून हे भोजन करीत. मग ते नंतर गोपाळ म्हणित की नेमका तुम्ही कुठले बुवा? तर हे म्हणे आम्ही बंगालचे आहेत. मग हे म्हणले काय तुमची काय आम्हाला परीक्षा दाखवा. मग दाखिल्याच्या नंतर हे साप धरून शनी भोगल्यात टाकले आणि भोगल्यात टाकल्याच्या नंतर म्हणे बाबा तुम्ही कोण्या देशाचे आहे? तर ते म्हणे आम्ही बंगालाकडे. मग हे गोपाळ म्हणे तुम्ही इथं राहा राहा म्हणल्याच्या नंतर बाबा नदीमध्येच बरेचसे रोज राहिले. मग राहिल्याच्या नंतर हा गावचा पाटलाने विचार केला की म्हणले बाबा हे काय आहे, तुम्ही गावात चला, तुम्हाला गावात आम्ही जागा देतो, जागा दिल्याच्या नंतर तुम्ही तिथं काहीतरी तुमची विद्या ठेवा, आम्ही तुमच्या दर्शनाला येऊ. मग लैंदीवरून मग तिथं गावामध्ये पाटलांनी त्यांना आणलं. मग आणल्याच्या नंतर तिथं जांभळीचे खांब तयार केले, माळत तयार केलं. मग तिथं चांदणी पैसे, तिथं सोन्याचे पैसे, मग तिथं खेळायचे. खेळल्याच्या नंतर मग पुढं असा प्रकार बाबाने ठेवला की कोणाला जर साप चावला तर तिथं आणून टाकायचे. बाबाने हात फिरला की लगेच ताबडतोब तिथं साप त्यांचा एकदम ओके होईल. मग ते म्हणले बाबा तुम्ही लय चमत्कार येतं, साप चावल्याला ताबडतोब उतारला, मग आमच्या गावातून तुम्ही जायचं नाही. मग तिथंच बाबांनी साक्षांत ज्ञानेश्वर महाराजांनी कशी मूर्ती तिथं जागेवर गप केली तसं हे बी तिथं जागेवर साक्षांत येतं, ह्याच्यात काही लबडी नाही.
अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीला सर्प चावल्याने या ठिकाणी श्री salsiddh baba या ठिकाणी दर्शनासाठी आणल्याने स विषाचे उत्तीर्ण देखील होते असे आख्यायिका आहे, असे देखील भक्तांचे म्हणणे आहे. मात्र आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू. आपल्यालाही या दर्शनासाठी यायचं असेल तर आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये मिडसांगवी म्हणून हे गाव आहे. या ठिकाणी आपल्याला श्री क्षेत्र सालसिद्ध बाबाचे दर्शन मिळेल.